नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील. आपण बघताय B K P twenty four Marathi. आज आपण चर्चा करणार आहोत की देश पातळीची, म्हणजे देशामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जसं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्या सुरू आहेत, तशाच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका केरळमध्ये सुद्धा झालेल्या आहेत. आता केरळमध्ये निवडणुका झाल्या तर त्याचा याच्याशी काय संबंध, तर तो विषय सुद्धा तसाच आहे. केरळमध्ये ज्या निवडणुका झाल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, म्हणजे तिथं महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत आणि ग्रामपंचायत ह्यांच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये मात्र सत्ताधारी पक्षाला तिथं अपयश आलं आणि काँग्रेस पक्षानं अशी ज्या बाजी मारली तिथं अक्षरशः काँग्रेस पक्षाची लाट आल्यासारखं झालं तिथं. म्हणजे जिकडं तिकडं काँग्रेस निवडून आल्यासारखं आलंय. म्हणजे एकदम सहाशेच्या वर जागा काँग्रेसला मिळालेल्या आहेत त्या, आणि विरोधकांना मात्र फार थोडक्या जागांवरती समाधान मानावं लागलंय. अशी काहीशी स्थिती केरळची झालेली आहे. तर त्याच विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर आपण सर्वप्रथम जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, बिहार निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा फार मोठा दारुण पराभव झाला. लालू प्रसाद यादव आणि काँग्रेस पक्षाची आघाडी होती, यामध्ये फार मोठा असा पराभव झाला. तिथं असं बोललं जातं की मशीन कॅप्चर केली गेली, मशीन मध्ये हॅकिंग केलं गेलं, त्याच्यामुळे तो मोठा पराभव झाला असंही सांगण्यात येतं. आता त्यानंतर म्हणजे बिहारमध्ये पराभव झाल्यानंतर काँग्रेस काहीसं खचून गेलं होतं. त्यानंतर बघा, केरळमधल्या साहजिकच निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या आणि त्या निवडणुका तिथं पार पडल्या. आता महाराष्ट्रात सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या, आणि या निवडणुकांमध्ये सुद्धा कशा पद्धतीनं सगळं त्या निवडणुकीचं वाटोळं झालेलं आहे हे आपण बघितलेलं आहे. दोन टप्पे, तीन टप्पे, चार टप्पे अशा निवडणुका घेतल्या गेलेल्या आहेत आणि त्या सगळ्या त्याची वाट लावून टाकलेली आहे निवडणूक आयोगाने कशा पद्धतीनं. आता <clears throat> केरळमधल्या ज्या निवड ज्या निवडणुका झाल्या ह्या दोन टप्प्यामध्ये झाल्या आणि केरळच्या निवडणुकीमध्ये जे यश मिळाले मिळालेलं आहे हे कुठंतरी राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाला संजीवनी देण्यासारखं ठरलेलं आहे. आता <clears throat> बिहारमध्ये जो पराभव झाला, या बिहारमधल्या पराभवाला काँग्रेसचे नेते काहीसे खचून गेले होते की बाबा आता करायचं काय, प्रत्येक निवडणुकीमध्ये जर आपल्याला पराभव जर पत्करावा लागत असेल तर निवडणुका तर कशा लढायच्या. म्हणजे निवडणुका येत आहेत, भाजप जिंकतंय, निवडणुका लागतंय, प्रचार करतात, भाजप जिंकून जाते. म्हणजे काय केलं पाहिजे अशा गोष्टीला. तर त्याच्यामध्ये आता ही त्यांना एक संजीवनी मिळाल्यासारखं झालंय की म्हणजे आता केरळची निवडणूक ही पुढच्या वर्षी आहे. केरळ केरळ सकट केरळ, तामिळनाडू, पश्चिम बंगाल, ओडिसा अशा काही राज्यांमध्ये पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस ला निवडणुका होणार आहेत. आता ही विधानसभेची रंगीत तालीम म्हटलं जातं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या पक्षाला थोडं बळ मिळतं त्या पक्ष तो पक्ष कुठंतरी सत्तेत आल्यासारखं आपल्याला अं, दिसतं. तर केरळ सुद्धा आता पुढच्या वर्षी त्याची विधानसभेची निवडणूक होणार आहे. या निकालामध्ये बघा, काँग्रेसनं <clears throat> भाजपचं जे तिथले काही प्रमुख पक्ष आहेत त्यांच्या तुलनेत फार मोठा विजय मिळवलेला आहे आणि तो विजय म्हणजे अगदी काँग्रेसला संजीवनी देण्यासारखा आहे. केरळमध्ये सहा महानगरपालिका आहेत, चौदा जिल्हा परिषद आहेत, सत्याऐंशी नगरपालिका आहेत, एकशे बावन्न पंचायत समिती आहेत आणि नऊशे एक एक्क्याण्णव नऊशे एक्कावन्न ग्रामपंचायतीसाठी नऊ डिसेंबर व अकरा डिसेंबरला मतदान झालं होतं. म्हणजे एवढ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तिथं निवडणुका लागल्या होत्या. आता ह्या निवडणुका पार पाडल्या आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाखाली युडीएफने सी पी I am च्या नेतृत्वाखाली म्हणजे एल डी एफ आघाडीचा पराभव केला. म्हणजे ही आघाडी जशी आपल्याकडे महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये एकना उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस जशी आघाडी आहे तशी तिथं ती आघाडी आहे त्यांची. तर ह्यामध्ये सर्वात मोठा म्हणजे सहा पैकी चार महानगरपालिका त्यांनी जिंकलेल्या आहेत, त्यात मोठा विजय मिळवला. तर <clears throat> चौदा पैकी सात जिल्हा परिषदा जिंकलेल्या आहेत. त्याचबरोबर परिषदा <clears throat> पुन्हा चोपन्न नगरपालिका, एकोण ऐंशी पंचायत समित्या जिंकल्या आणि पाचशे पाच ग्रामपंचायतींवरती झेंडा फडकवलेला आहे. चार महापालिकेमध्ये कोची, कोलम, त्रिशूर आणि कन्नूरचा समावेश आहे. म्हणजे या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या आपण निवडणुका म्हणतो ह्याच्यामध्ये फार मोठा असा विजय हा काँग्रेस पक्षानं तिथं मिळवलेला आहे. तर म्हणजे काही ठिकाणी भाजपचा अक्षरशः सुपडासाफ झालेला आहे. त्याच्यातच काँग्रेसचे जे केंद्रीय मंत्री आहेत सुरेश गोपी म्हणून, तर त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा सगळा सुपडासाफ झालाय. काँग्रेसच तिथं निवडून आलेला आहे, सगळं काँग्रेस निवडून आलेलं आहे. म्हणजे आता <clears throat> काँग्रेसला हा मोठा जनाधार मिळाला आहे केरळमधून, असं एकंदरीत म्हणता येईल की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये जे आपण म्हणतो केंद्रामध्ये भाजप आहे, राज्यामध्ये भाजप आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा भाजप आलं पाहिजे, म्हणजे तिरंगी सरकार ज्याला आपण म्हणतो, अं डबल इंजन टिबल इंजन जे म्हणतो हे सपशेल तिथल्या लोकांनी नाकारलेलं आहे की टिबल इंजनचं सरकार नको म्हणून लोकांनी नाकारलेलं आहे. तर आता पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये बघा पश्चिम बंगाल, तामिळनाडू, केरळ, आसाम ह्या अशा राज्यांमध्ये निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकांमध्ये आता काँग्रेसच्या ताब्यात केरळ हे राज्य पुन्हा जातंय का काय असे शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणजे केरळ हे राज्य अ काँग्रेसच्या हातून गेलेलं होतं, ते पुन्हा काँग्रेसच्या ताब्यात जातंय की काय अशी शक्यता आता निर्माण झालेली आहे. परंतु हे जरी असलं, जसं आपण हरियाणामध्ये पाहिलं होतं की बाबा हरियाणाचा सर्वे होता की काँग्रेसची तिथं सत्ता येईल, पन्नासच्या वरती आमदार येतील, महाराष्ट्रामध्ये एकशे सत्तर आमदार येतील असं होतं. बिहारमध्ये सुद्धा काँग्रेस आणि लालू प्रसाद यादवांची आघाडी येईल, लालू प्रसाद यादवांचा मुलगा तेजस्वी यादव हा मुख्यमंत्री होईल असं सांगितलं गेलं होतं. परंतु निवडणुकीमध्ये पुन्हा काय चित्र निर्माण झालं हे आपण पाहिलेलं आहे की म्हणजे निवडणूक आयोग कशा पद्धतीनं जेवढी मदत करता येईल तेवढी मदत कसं करतं हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. म्हणजे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं निवडणुका जिंकल्या जात आहेत. त्याच्यामुळं काँग्रेसची जी ही अपेक्षा आहे ही दुसार अपेक्षा आहे असं म्हणता येईल. म्हणजे आपल्याला की बाबा आता महाराष्ट्रामध्ये तर भांडणं लागली होती तीन पक्षामध्ये, कोणाचा मुख्यमंत्री करायचा, शिवसेना म्हणायची आमचा करायचा आहे, काँग्रेस म्हणायचा आमचा करायचा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार म्हणायचं आमच्या पक्षाचा मुख्यमंत्री म्हणजे आणि गृहमंत्री करायचा आहे असं बोललो जात होतो. त्या हरियाणामध्ये तर त्या काँग्रेसच्या नेत्यांची तिथं मारामारी लागली होती मुख्यमंत्री पदासाठी. असंच काहीच सगळ्या राज्या राज्यांमध्ये झालं आणि त्याचा फटका हा निवडणुकीमध्ये बसला. म्हणजे त्यांनी मतदार याद्यांकडे लक्ष दिलं नाही, निवडणुकीकडे लक्ष दिलेलं नाही आणि अचानक तिथं पुन्हा भारतीय जनता पक्षाची सत्ता आली. ही कशा पद्धतीने आली हे सुद्धा आपण जवळून पाहिलेलं आहे की बाबा काय होतं निवडणुकांमध्ये, म्हणजे अतिशानपणा कसा अतिघाई आणि संकटात जाई कशा पद्धतीने होतं, असंच काहीसं चित्र सगळ्या राज्या राज्यांमध्ये निर्माण झालेलं आहे. छत्तीसगड असेल, आसाम असेल, मणिपूर असेल, ज्या ज्या राज्यांमध्ये इतरांचं सरकार होतं आणि तिथं सर्वे सांगत होता की येईल सरकार काँग्रेसचं म्हणून आणि ते कसं आलं गेलं नाही हे सुद्धा आपण पाहिलं गेलेलं आहे. असंच काहीसं त्या केरळमध्ये सुद्धा होऊ शकतं की पुन्हा अचानक हेच म्हणजे जोपर्यंत ईव्हीएम मशीन आहे तोपर्यंत विरोधकाला निवडून येण्याची गॅरंटीच नाही असंच काहीसं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे विरोधकाचं निवडून येणं कठीण होऊन बसलेलं आहे या ईव्हीएम मशीनमुळं. तर आता सध्या देशभर ईव्हीएमच्या विरोधामध्ये मोठं आंदोलन सुरू आहे, तर या आंदोलनाचा सुद्धा मोठा परिणाम होऊ शकतो निवडणुकांवरती असं काहीसं आपल्याला दिसतंय. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.